मी जी राहेरे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अमरावती हिंगोली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मी सर्व जनतेस आव्हान करू इच्छितो की भारतीय संस्कृतीनुसार तेरा मार्च रोजी होळी आणि चौदा मार्च रोजी धुलीवंदन आहे सर्व जनतेने दोन उत्सव अशी अतिशय शानदारपणे शांततेमध्ये पार पाडलं पाहिजे आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने आम्ही सहा अधिकारी पोलीस अंमलदार एकूण आणि होमगार्ड पंचेचाळीस असा औंढा पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये आम्ही बंदोबस्त करत आहोत दोन ते तीन ठिकाणी आमचा नाकाबंदी राहणार आहे कोणीही दारू पिऊन दारूच्या व्हीलर थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर चालवताना मिळून आल्यास आम्ही त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करणार आहोत आणि कुठेही गल्ली बोळामध्ये रंग वगैरे टाकत असताना यामध्ये केमिकलचा कोणी वापर करणार नाही याची त्यांनी नोंदी घ्यावी आणि कोणाच्या भावना दुखावणार नाहीत याची पण त्यांनी काळजी घेणे आवश्यक आहे मंदिर मस्जिद चर्च प्रार्थना स्थळाच्या ठिकाणी अतिशय कटाक्षपणे आणि नियमावलीप्रमाणे जनतेने वागणे गरजेचे आहे कोणाच्या हातून कायदा व सुविधेचा प्रश्न निर्माण झाल्यास आम्ही त्यांच्यावर कडक कार्यवाही करणार आहोत आणि कुणाला काही अडचण वगैरे भासल्यास जनतेनी माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चव्वेचाळीस चोपन्न वर संपर्क साधावा आणि शांततेने धुलिबंधन आणि होळी पार पडावी आणि होळीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा जय हिंद